नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रारूप प्रभाग रचनेत कसबा पेठ भागाला कोणत्याही प्रभागाचं नाव न दिल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर सुनावणी दरम्यान माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आपला कसबा कुठे आहे असा फलक झळकावून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानेही या रचनेवर आक्षेप घेतल्याने महायुतीतच धुसफूस सुरू असल्याचं उघड झालंय. प्रारूप प्रभाग रचनेवरील सुनावणी हा केवळ दिखावा असून प्रत्यक्षात त्यात कोणताही बदल होणार नाही असा गंभीर आरोप महाविकास आघाडीने केलाय. केवळ दोन दिवसात सहा हजार हरकतींवर सुनावणी घेणे अशक्य असल्याचा दावा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. भाजपाच्या दबावाखाली ही प्रभाग रचना तयार करण्यात आल्याचा आरोपही विरोधकांनी केलाय. पुणे राज्याच्या नवउद्यमी धोरणाअंतर्गत राज्य सरकारने महत्त्वाची तरतूद केली आहे. त्यानुसार राज्य सरकारकडून तीनशे एकरात समर्पित नाविन्यता शहरं उभारली जाणार असून त्यामध्ये नवउद्यमी, कॉर्पोरेट कंपन्या, गुंतवणूकदार, शिक्षण आणि प्रशासन यांना एका छताखाली आणण्यात येणार आहे. राज्य सरकारने नुकतेच नवउद्यमी उद्योजकता नाविन्यता धोरण मंजूर केलंय. हे धोरण कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाने जाहीर केलंय. पुणे रेल्वे स्थानकावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता पुणे रेल्वे स्थानकावर लवकरच सहा नवीन फलाट बांधले जाणार आहेत. त्यामुळे आता एकूण बारा फलाट उपलब्ध होणार आहेत. यामुळे प्रवाशांची सोय होणार असून गाड्यांची संख्याही वाढू शकणार आहे. शहरातील सांडपाणी प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांचे काम सोपे आणि अधिक सुरक्षित करण्यासाठी लवकरच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल अशी घोषणा पुणे महापालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी केली आहे. शहरी स्वच्छता यंत्राधारित सांडपाणी टाकी स्वच्छता उपाय या विषयावरील राष्ट्रीय परिसंवादाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. या घोषणेमुळे सांडपाणी प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. अनुसूचित जाती आणि प्रवर्गाच्या लोकसंख्येची सोयीस्करपणे विभागणी केल्याने सामाजिक न्याय आणि आरक्षणाच्या मूळ उद्देशालाच धक्का पोहोचला असल्याचा आरोप सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केलाय. कमला नेहरू हॉस्पिटल रास्तापेठ येथील सुनावणी दरम्यान कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पुणे महानगर परिवहन महामंडळ लवकरच आपल्या ताफ्यात तब्बल दोन हजार दोनशे नवीन बस दाखल करणार असल्याने पुणे, पिंपरी चिंचवड आणि P M R D A हद्दीतील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र या नवीन बसच्या पार्किंग डेपोसाठी पीएमपी प्रशासनाकडून जागेचा शोध सुरू आहे. ही अडचण दूर करण्यासाठी पीएमपीने पिंपरी चिंचवड महापालिका आणि पीएमआरडीए कडे पाच जागांची मागणी केली आहे. राज्यातील अशासकीय महाविद्यालयांमधील पाच हजार प्राध्यापक आणि तीन हजार शिक्षकेतर पदांच्या भरतीसाठी अद्याप जी आर न निघाल्याने इच्छुकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समितीने पुण्यात उच्च शिक्षण संचालक कार्यालयाबाहेर लाक्षणिक आंदोलन केलंय. कंत्राटी प्राध्यापकांचं शोषण थांबवावं आणि शंभर टक्के पदे भरावीत अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
पुणे महापालिकेच्या दवाखान्यांची अवस्था बिकट झाली असून अपुऱ्या मनुष्यबळामुळे आरोग्य सेवा सलाईनवर असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महापालिकेच्या रुग्णालय, दवाखाने आणि प्रसूतीगृहांमध्ये वर्ग एक ते चार मधील तब्बल सहाशे पस्तीस पदे रिक्त आहेत. त्यामुळे रोज हजारो रुग्णांची मोठी गैरसोय होते. केवळ एकोणचाळीस डॉक्टरांवर संपूर्ण शहराच्या आरोग्य सेवेची जबाबदारी असल्याची माहिती आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी दिली आहे. वाघोली परिसरातील वाढत्या शहरीकरणामुळे वीज ग्राहक संख्या लाखांच्या घरात गेली आहे. त्यामुळे महावितरणाने वाघोली शाखेचे विभाजन करून चार नवीन शाखांची निर्मिती केली असून या चार नवीन शाखांचे लोकार्पण नुकतेच आमदार ज्ञानेश्वर कटके आणि महावितरणाचे संचालक राजेंद्र पवार यांच्या हस्ते पार पडलंय. या विभाजनामुळे ग्राहकांना वीज पुरवठा आणि सेवा अधिक सुलभतेने मिळणार आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.